Audio Jungle. Audio Jungle.
शेतकरी कामगार पक्षाचे नवीन पक्ष कार्यालयाचा उद्घाटन समारंभ हे अक्षय तृतीयाच्या शुभमुहूर्तावर बुधवार दिनांक तीस चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता पार पडला. यावेळी माजी आमदार बाळाराम पाटील, जयश्री पाटील, माजी विरोधी पक्षनेता प्रीतम म्हात्रे, अतुल म्हात्रे, माजी नगरसेवक गणेश कडू, माजी नगरसेवक अरविंद म्हात्रे, माजी नगरसेवक ज्ञानेश्वर पाटील, माजी नगरसेवक रवींद्र भगत, देवा पाटील, रवी पाटील, जगदीश घरत, राजेश केनी, विजय पाटील, देवेंद्र मडवी, कृष्णा भोईर, विलास फडके, जयश्री घरत, दीक्षा जाधव, आनंदकुमार पाटील, प्रसाद पाटील सह पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी पनवेलचे माजी सभापती काशिनाथ पाटील यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
आज शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या दृष्टीनं एक अतिशय आनंदाचा क्षण हा आमच्या कार्यकर्त्यांच्या दृष्टीनं आहे, कारण आज अक्षय तृतीयाचा मुहूर्त आहे आणि पुन्हा एकदा आपण आपल्या मूळ घरी परत येत आहोत. गेल्या अनेक वर्षापासून शेतकरी कामगार पक्षाचं काम याच कार्यालयाच्या माध्यमातून सुरू होतं. मध्यंतरीच्या काळात महापालिकेने या वास्तूला धोकादायक घोषित केल्यानंतर हे काम रिनोव्हेशनचं होतं आणि तीन वर्ष काम आपण दुसऱ्या कार्यालयातनं केलं, पण पुन्हा एकदा आज या नूतनीकरणाच्या माध्यमातनं उद्या होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतील, ह्या निवडणुका शेतकरी कामगार पक्ष ह्या कार्यालयाच्या माध्यमातनं निश्चित चांगल्या पद्धतीने करतील. आणि ह्या निवडणुकीत आम्ही निश्चित केलं आहे की आम्हाला ही निवडणूक महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच लढवायची आहे. तर आज ह्या कार्यालयाच्या वतीनं सर्व कार्यकर्त्यांना मनापासून शुभेच्छा देतोय. तुम्ही मंडळींनी ह्या कार्यालयात प्रवेशाची दखल घेतली, तुम्हालाही धन्यवाद देतोय आणि लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम सर्वांना अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. आज या साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्तावर आज आपल्या कार्यालयाचं उद्घाटन होणे म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
आज सर्व एकनिष्ठ निष्ठावंत कार्यकर्ते आज या कार्यक्रमाला आलेले आहेत. ते सर्व बघून आज एवढा आनंद होतोय की आज परत जोशाने नवीन सुरुवात झालेली आहे शेतकरी कामगार पक्षाची. आज या कार्यालयामध्ये महिलांसाठी एक नवीन कॅबिन तयार करण्यात आलेली आहे. आज महिला आघाडीच्या सर्व महिलांना मी निवेदन देते, त्यांना मी आग्रह करते की आज आपण पुन्हा एकदा सुरुवात नव्याने करायची आहे आणि सर्व महिलांनी एकत्र येऊन जोशाने हे काम करायला सुरुवात करायची आहे आता.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.